मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात Atul Thakur Life catalyst हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये आलेला एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करून माझा हा उद्देश असतो की तुम्हाला त्यामधून फायदा व्हावा, तुमच्या दैनंदिन जीवनात याचा काहीतरी उपयोग व्हावा. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या तोंडी एक वाक्य असतं की जीवनाला अर्थ असला पाहिजे किंवा जीवनाला कशामुळे अर्थ प्राप्त होतो, काही निरर्थक आहे का, अर्थ आहे का? आणि अर्थ हा शब्द आपण मोस्ट ऑफ the time जोडतो हा पैशाला, अर्थप्राप्ती, अर्थशास्त्र. त्यामुळे आपण आपले विचार जे आहेत ते फक्त अर्थ या विचारामध्ये पैशाला जोडून ठेवलेले आहेत आणि परंपरागत आपल्याला असं वाटतं पैसा म्हणजेच अर्थ आहे. पण आपल्या शास्त्रानुसार मित्रांनो अर्थ म्हणजे वेगळा अर्थ आहे, आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे. अर्थ म्हणजे मिनिंग. सो जीवनाला ज्या गोष्टीमुळे मिनिंग प्राप्त होतं, अर्थ प्राप्त होतो, ती गोष्ट मिळवणे म्हणजे अर्थ, हे आपण समजून घेतलं पाहिजे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष जे आहे त्यामध्ये अर्थ जो आहे तो ज्यामुळे जीवनाला अर्थ प्राप्त होतो, meaningfulness, you live a meaningful life. मग अशा चार गोष्टी काय आहेत ज्याच्यामुळे आपल्या लाईफला मिनिंग मिळतं, त्या बघूया आपण. मुळामध्ये हे लक्षात घ्या, अशा चार गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्या आयुष्याला मिनिंग प्राप्त होतं. So you must know this first. First म्हणजे संपत्ती. मी पैसे नाही म्हणत आहे, संपत्ती. संपत्ती म्हणजे काय? अशी तुमच्याकडे सोर्स ऑफ इन्कम किंवा असा तुमच्याकडे ज्याला म्हणूया वेल्थ, जे तुम्ही काम करा किंवा न करा तुमच्यासाठी सतत पैशाचं, सतत तुम्हाला तुमच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण होतील एवढं तुम्हाला सोर्स निर्माण करून ठेवलेला आहे, संपत्ती. आणि जी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होऊ शकते. That is first thing, संपत्ती. दुसरं, समाधान. तुम्ही जे काही करत आहात, जे काही मिळवलेलं आहे, जे काही तुमच्याकडे आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडे सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे, तरच तुमच्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. So second thing that is required is समाधान. समाधानानंतर तिसरा जो येतो तो म्हणजे समाज, ज्याने जीवनाला अर्थ प्राप्त होतो. तुम्ही जे काही मिळवलेलं आहे, जे काही नाव मिळवलं आहे, जे काही करत आहात, जे काही तुमचा व्यवसाय असेल, जे काही उद्योग करत आहात, तुमच्या मागे समाज पण असला पाहिजे. मित्रांनो, आज आपण कित्येक जण पाहतो ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पण समाज सोबत नाही आहे. ते एक तर परागंदा झालेले आहेत, कुठेतरी लपून बसलेले आहेत, सर्वांसमोर पैसे एन्जॉय करू शकत नाही. आज कित्येक लोकांच्या घरात कोट्यवधी रुपये असतात, but they cannot enjoy it freely. का बरं? कारण समाज सोबत नाही आहे. तो पैसा त्यांनी असा जमा केलेला नाही आहे जेणेकरून त्यांना समाजाची मान्यता आहे.
त्यामुळे तुमचा पैसा जो आहे किंवा तुम्ही जो काही अर्निंग करता किंवा तुमचं लाईफ जे आहे त्याला समाजाची पण मान्यता असली पाहिजे, समाज तुमच्यासोबत असला पाहिजे. सो जीवनाला अर्थ प्राप्त होणाऱ्या तीन गोष्टी काय पाहिल्या आपण? फर्स्ट थिंग is पैसा, संपत्ती. सेकंड थिंग is समाधान. थर्ड थिंग is समाज. आणि fourth and most important thing म्हणजे चौथा एस जो आहे तो म्हणजे स्त्री. नाऊ कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यात स्त्री हे it's a indication of love. कारण स्त्रीचे वेगवेगळे रूप आहे. स्त्री can be your mother, स्त्री can be your sister, स्त्री can be your wife, मैत्रीण असू शकते, तुमचं घरामधल्या इतर ज्या ज्या रोल्समध्ये असतील त्या सगळ्या वहिनी असू शकते, भावजाई असू शकते, जे काय असेल. स्त्री म्हणजे love. You must have lot of love in your life. तुमचा लव कोशंट हा फुलफिल्ड असला पाहिजे. You must love someone full, you will be loved by someone. हे जोपर्यंत असत नाही तोपर्यंत जीवनाला अर्थ प्राप्त होत नाही. आपण असे बरेचसे फिल्म ॲक्टर्स पाहिलेले आहेत ज्यांच्याकडे पैसा खूप होता, बट they died lonely. निरर्थक जीवन जगलेले आहेत ते. अगदी काही सुपरस्टारचा पण मृत्यू हा एकांतात झालेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे पैसा भरपूर होता, पैशाने त्यांच्या जीवनाला अर्थ दिला नव्हता, कारण त्यांच्यामधला या चारपैकी काहीतरी एक सुटून गेलं होतं. मित्रांनो, आपण आपलं लाईफ परिपूर्ण जगायचं असेल तर या चार गोष्टीचा विचार करायला हवा: संपत्ती, समाज, समाधान आणि स्त्री म्हणजे लव्ह. तुम्ही सहज विचार करून बघा आणि एक एक गोष्टीला तुमच्या समोर लिहून स्वतःलाच मार्क्स द्या की याच्यामध्ये मी जर 10 पैकी किती मार्क द्यायचे ठरवले तर मी कुठे आहे, आणि ती गोष्ट फुलफिल करायला लागा. तुमच्या लाईफला अर्थप्राप्तीकडे तुम्हीच घेऊन जाऊ शकता. सिंपल आहे, आपल्या शास्त्रांनी पूर्वपार सांगितलेलं आहे, फक्त आपण त्याचा अर्थ समजून नव्हता घेतला. इंटरेस्टिंग आहे ना? असे व्हिडिओज मी आपल्यासाठी आणत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जर या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.